हॅलो, धोंदलगाव येथे गेल्या 14 वर्षापासून सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्त्यासाठी तुलसी रामायणासाठी आपल्याला जे कथा प्रवक्ते लाभले त्याचे रामायणाचार्य भागवताचार्य ज्यांच्या अमृतमय वाणीमधून गेल्या 7 दिवसापासून आपण कथा श्रवण केली त्याचे हरिभक्तपरायण श्री कृष्ण महाराज उगले अतिशय ज्ञानामृत त्यांनी रामकथेच्या माध्यमातून आम्हा सर्व ग्रामस्थांना दिलं. आपण दिलेली ज्ञानाची शिदोरी आम्हाला नक्कीच आयुष्यभर जगण्यासाठी ऊर्जा देत राहील. आपण ज्ञानामृत दिल्याबद्दल समस्त ग्रामस्थ धोंदलगाव व पंचक्रोशीच्या वतीने आपला आभार मानतो. आणि मी गंगाधर डमाळे सर यांना मी विनंती करतो की आपण हरिभक्त परायण कृष्ण महाराज उगले यांचं पूजन या ठिकाणी करायचं आहे. हरिभक्त परायण श्री कृष्ण महाराज उगले जेऊरकर यांच्या वाणीतून आपण रामायणाचं श्रवण केलं, त्यांचं पूजन या ठिकाणी मी डमाळे सरांना विनंती करतो, आपण महाराजांचं पूजन या ठिकाणी करायचं आहे. शाल श्रीफळ देऊन महाराजांचं या ठिकाणी पूजन करावं. महाराजांचं पूजन या ठिकाणी डमाळे सर यांच्या हस्ते होत आहे. अतिशय सुंदर रामकथेचं श्रवण आपल्याला महाराजांच्या वाणीमधून गेल्या 7 दिवस मिळालेलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करावं. या कथेसाठी महाराजांना अतिशय उत्तम साथ ज्यांनी सिंधवादक हरिभक्त परायण निलेश महाराज नेवल यांचं या ठिकाणी पूजन होईल. मी लक्ष्मण काळे किंवा रामभाऊ काळे यांना विनंती, आपण सिंधवादक हरिभक्त परायण निलेश महाराज नेवल यांचं पूजन या ठिकाणी करायचं आहे. अतिशय उत्कृष्ट साथ त्यांनी महाराजांना या कथेसाठी दिली. यानंतर तबला वादक हरिभक्त परायण ऋषिकेश महाराज कारहाले यांचं सुद्धा या ठिकाणी पूजन होईल. मी किसन मामा चौधरी यांना विनंती करतो की आपण हरिभक्त परायण तबला वादक ऋषिकेश महाराज कारहाले यांचं पूजन.
भरत महाराज तबलावादक यांचं या ठिकाणी पूजन होईल. त्यानंतर हरिभक्त परायण अभिषेक महाराज भागवत यांचंही या ठिकाणी पूजन होईल. मी अशोक भाऊ ढोके यांना विनंती करतो की आपण अभिषेक महाराज भागवत यांचं या ठिकाणी पूजन करायचं आहे. प्रतीक महाराज काळे, हरिभक्त परायण प्रतीक महाराज काळे यांचं या ठिकाणी ढोके मामांच्या हस्ते पूजन होईल.
पांडुरंग महाराज पानकर.
यानंतर पांडुरंग महाराज पानकर यांचं या ठिकाणी पूजन होईल. मी रघुनाथ पानसरे यांना विनंती करतो की आपण पांडुरंग महाराज यांचं पूजन करायचं आहे. नजर चुकीनं कोणी राहिला असेल तर सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी आपली माफी मागतो. गेल्या 7 दिवस महाराज आपल्या अमृतमय वाणीमधून कथा श्रवण करण्याचं भाग्य आम्हाला धोंदलगाववासियांना लाभलं. आमचं परम भाग्य होतं की रामनवमीच्या निमित्तानं आपली कथा श्रवण करण्याचा योग आमच्या सर्व गावकऱ्यांना, ग्रामस्थांना मिळाला आणि आपण दिलेल्या कथेमधून ज्ञान हे निश्चित आम्हाला आयुष्यभर शिदोरी म्हणून काम होईल आणि त्या तुम्ही दिलेल्या ज्ञानामधून आम्ही भविष्याची वाटचाल करू. आमचं 14वे वर्ष या सप्त्याचं चालू आहे आणि आपल्या आशीर्वादाने जोपर्यंत चंद्र सूर्य राहील तोपर्यंत हा सप्ताह चालू राहील असा आशीर्वाद तुम्ही आम्हाला द्यावा. तुमची प्रेरणा, तुमचे आशीर्वाद आणि तुमचे शब्द आणि तुमचे पाठिंबा आम्हाला असल्यावर निश्चित आम्ही याहीपेक्षा चांगला सप्ताह पुढच्या वर्षी कसा होईल याची आम्ही निश्चित तयारी करू. परत आपण आपल्या एवढ्या व्यस्त वेळेमध्ये आम्हाला वेळ उपलब्ध करून दिला त्याबद्दल परत एकदा ग्रामस्थांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. मालक श्री विठ्ठल कुबांडे यांचंही या ठिकाणी महाराजांच्या वतीनं स्वागत आहे. मी त्यांना वरती जाऊन महाराजांच्या वतीनं स्वागत स्वीकारावं. आमच्या गावचे कोटी सम्राट हरिभक्त परायण हरिनाथ महाराज डांगारे हे सुद्धा महाराजांचं पूजन करणार आहे. मी त्यांना विनंती करतो आपण महाराजांचं पूजन करायचं आहे. तसेच हरिभक्त परायण सुरेश महाराज असतील त्यांनी व्यासपीठावरती जाऊन महाराजांचं पूजन करायचं आहे. हो, सुरेश महाराज आवारे व हरिनाथ महाराज ढंगारे.
सुरेश महाराज वाघ, हरिनाथ महाराज ढंगारे, सुरेश महाराज आवारे या सर्वांनी व्यासपीठावर जाऊन पूजन, महाराजांचं पूजन या ठिकाणी करायचं आहे. सेवा दिली ते हरिभक्त परायण मारुती महाराज झिरपे, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज मादाने, हरिभक्त परायण संतोष महाराज बरकुल, हरिभक्त परायण वैभव महाराज काळे, हरिभक्त परायण आप्पा महाराज सोनेकर, हरिभक्त परायण महादेव महाराज सपकाळ आणि आजची ज्यांची कीर्तन सेवा आहे त्या हरिभक्त परायण सारंगधर महाराज भोगले शास्त्री, अध्यक्ष शिऊर शंकर स्वामी संस्थान यांची सेवा आज पार पाडणार आहे. या सर्व महाराजांना सुद्धा समस्त ग्रामस्थ गावकऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि उद्या चैत्र शुद्ध सोमवारी 7/4/2025 सकाळी 10 ते 12 हरिभक्त परायण रामायणाचार्य ज्यांच्या वाणीतून आपण रामायण श्रवण केलं त्या हरिभक्त परायण श्री कृष्णा महाराज उगले जेहूरकर यांचं उद्या काल्याचं कीर्तन होईल. कीर्तन झाल्यानंतर या ठिकाणी वाघ परिवाराकडून महाप्रसादाची आपल्याला पर्वणी आहे. आपण सर्वांनी उद्या महाप्रसाद श्रवण करायचा आहे आणि सर्वांनी या उद्याच्या होणाऱ्या काल्याच्या कीर्तनालाही उपस्थित राहायचं आहे. आणि आज पण आपण सर्वांनी रामनवमी निमित्त फराळाचं श्रवण करून जावं. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला नम्रतेची विनंती. जय.
धन्यवाद दादा. सुंदर असं तरुणांनी या कार्यक्रमासाठी सर्वांनी एकत्र येऊन हा भव्य दिव्य असा कार्यक्रम इथून पुढेही चालू राहू हीच पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो. आपल्यासारख्या तरुणांनी जर सहभाग घेतला, खऱ्या अर्थानं संप्रदायाला जर गरज असेल साहेब तर तुमच्यासारख्या सगळ्या तरुणांची, कारण तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात. तरुणांनी इकडे तिकडे करण्यापेक्षा एक तर सामाजिक कार्य आणि धार्मिक कार्य याच्यामध्ये तरुणांनी पुढे राहणं अत्यंत गरजेचं आहे. आणि या गावात मला आनंद वाटला, आपण सर्वजण या ठिकाणी यांना सहकार्य करतात. तुम्हालाही मनपूर्वक असे धन्यवाद. हा कार्यक्रम असाच तुम्ही सर्वांनी सहभाग घेतला तर अधिक मोठा होईल.
सुरेश महाराज वाघ व सुरेश महाराज आवारे यांनी महाराजांचं पूजन करायला यायचंय बरोबर.